नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणार आहे मस्त असा बेसनचा पराठा करणार आहे. याआधी पण चॅनलवरती भरपूर असे पराठ्याचे प्रकार केले, तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे अर्धे वाटे आपण बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला, चिमूटभर आपण हिंग घेतलेला आहे, दोन हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं बारीक करून घेतले, अर्धा चमचा लाल तिखट, तुमची मुलं जेवढं तिखट खातात तेवढं तुम्ही टाकू शकता, अर्धा चमचा आपण ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी हळद घेतलेली आहे आणि एक कांदा बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर. आणि दोन चमचे खाण्याचं तेल. तर आता आपण हे सगळं मिक्स करूया. चपाती करायला जशी कणिक मळतो तशी आपण मळून घेतलेली आहे मीठ टाकून. छान असं सारण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जास्त तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा हपका द्या किंवा परत तेल टाका अजून. तर आता आपण पराठा करायला घेऊया. तर आता आपण पराठा बनवायला घेऊया. पिठी लावायला पण आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही लहान मोठा तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. तर आता आपण चपातीला जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा घेतलेला आहे. एकीकडे तवा गरम करायला ठेवला आहे. थोडंसं पिठाच्या गोळ्याला आपण पीठ लावून घेऊया आणि थोडंसं लाटून घेऊया. थोडंसं लाटल्यानंतर आपण याच्यात आपण सारण भरूया. आणि हे बंद करायचं. मस्त दही, चटणी, लोणचं याबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा असाही नुसतं खाऊ शकता, खूप छान लागतो. तर आता आपण लाटून घेऊया. जास्त आपल्याला जाड पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण ठेवायचं नाही आहे.
तर आता लाटून झालेला आहे, एवढासा जाडीला ठेवला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त झालं एकदम. तर आता आपण तव्यामध्ये टाकूया. आता तवा गरम झालेला आहे, तर आपण तव्यामध्ये पराठा टाकूया. मस्त छान क्रिस्पी एकदम भाजून घेऊया. तुम्ही तेल लावू शकता, बटर लावू शकता किंवा तूप पण लावू शकता, तुम्हाला आवडेल ते तुम्ही लावू शकता. मस्त छान आपण भाजून घेऊया. तर याच्यावरती आपण तेल लावूया. आता दोन्ही बाजूने आपण भाजून घेऊया. छान आपला दोन्ही बाजूने भाजून झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण दुसरा करून घेऊया. छान आपला बेसनचा पराठा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.